अथ अष्टमोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम जय जय श्री आत्माराम परंज्योती परंधाम विश्वाची या विश्रामधामा तुर्यातीता कैवल्य सच्चिदानंदा श्रीराम सद्गुण सुंदरा सीतारामा गावनी तुझ्या पावन नामा तरले अवघे ऋषीमुनी. दाशरथे तू रावणारी येऊनी कौसल्येच्या उदरी बंधमुक्ता केली सारी त्रासलेली सृष्टीमाता. क्षमारूपिणी वसुंधरेची कन्या विदेही जनकाची साक्षात शक्ती राघवाची स्वभावशुद्ध सीतामाई. निमित्त करुणी दशानन लंका निवासी रावण तुम्ही दंडिले दानव पूर्ण धनुर्धरा तेजरूपा. नाममात्र अयोध्यावासी होनी विरक्त वनवासी नित्य भक्तांचे हृदयासी अससी तू रघुनाथा. पूर्ण केले मनोरथा जे जे तुझं ध्याती चित्ता रावणाची ज्योती मिळता झाली अंती तुझिया रूपी. युगायुगीची वाट पाहत शिळा अहिल्या होती तिष्ठत स्पर्श मात्रे तुम्ही मुक्त केले राघवा तिलाही. जनक आणि जननीची ऋषींची अवघ्या सुरवरांची सुग्रीव बिभीषण अयोध्या जनांची संतृप्त केली इच्छा सकळ. तू धर्माचे दिव्य निधान पराक्रमाचे प्रतीक जाण कर्तव्याचे कठोर वाण बांधिले करास रामराया. सदा शांत दयामानस जीवमात्र तुझिया पदास अनन्य शरण तुझा ध्यास सीतापते लागो मज. बंधमोचका धर्मपालका भवसागरीच्या सेतुबंधका सकाळधारा सदैव साधका परमानंदी नेतोसी. तुझे भक्त थोर थोर देवा मी तर क्षुद्र किंकर अभक्तीने मलिन अंतर चंचल अजाण चित्त माझे. रघुनंदना आलो तुझिया लोटांगणी घालीत दिव्य पाया नसे पात्रता माझी वाया दासांचाही दास तुझ्या. पर्यानाथ दीनबंधो नुपेक्षावे करुणा सिंधो नामनित्य हृदयी नांदो तुझे राघवा मंगलमय. मागील अध्यायी कथा सुंदर कथिली नर्मदेची सविस्तर द्यावे अवधान करीन सादर आता नवीन अमृत कथा. पायी हिंडोनी गेले नाना एकदा बद्रीनारायणा नव्हते घेतले जवळी कुणा आज्ञा घेऊनी महाराजांची. नगाधिराज हिमालयाचे पायथ्याशी भव्यसाचे विख्यात प्राचीन श्री विष्णूंचे महालय भव्य रम्य. हिमवंताची शुभ्रप्रभा झगमगणारी निसर्ग शोभा उत्तुंगगिरींचा माथा नभा जाऊनी टेकतो सहजची. अपार सिद्ध तेथे महान गिरी गौरी एकांती जाण कर्पूर गौर हिमकडे गहन रम्य स्वर्ग तो भूलोकाचा. देवदार चिनार तरुंचे बन निळसर धुके सर्वत्र पसरून शांत शीतल सुगंध भरून प्रसन्न वायू विहरत असे.
गंभीर भव्य दृश्य पाहता नेत्रांचे पारणे फिटुनी, आसमंता सोडोनी परतावे न वाटे चित्ता विलोभनीय निसर्गाने. नरनारायणांच्या दिव्य गाथा घडल्या त्या श्री बद्रीनाथा, ऋषीवर्यांची जणू पावनता आली खेळाया वसुंधरेशी. जे जे झाले वैराग्य भरित कोणताही असो पंथ, रमले पाहून त्यांचे चित्त हिमवंताच्या कुशी माझी. चारीधाम यात्रेमधील आनंदधाम हे नित्यमंगल, पुण्यश्रेया ज्याची असेल घडते त्यासी आजही. हे तपोनिधींचे निवासस्थान, अखंड समाधीत कित्येक मुनिजन, ओंकाराच्या सन्निधान सदैव असती डुंबलेले. बद्रीनाथा वंदोनिया सांग पूजाविधी करोनिया, नाना निगती जावया मानस सरोवराकडे. तो त्यांना कोणी वदले, सिद्ध महात्मे असती रमले, अनेक येथे दिसती भले, भाग्यवंता दर्शन देती. बर्फाच्छादित वाट पहाडी क्रमित नाना असता, दरडी टाळून जाता पुढे थोडी पाऊले पडली दृष्टीस. निर्भयतेने एकटे नाना जाऊ लागले पाहत खुणा. अकस्मात तेथे त्यांना गुंफा दिसली मनोहर. धीटपणे पुढे गेले, आत डोकावून पाहू लागले. तेथे महात्मा ध्यानस्थ बैसले, पाहिले त्यांनी तटस्थपणे. शांत दांत मुद्रा होती, टपोरे होते डोळे अति, छातीवरी रुळत होती शुभ्र दाढी मनोहर. जाऊन या आसना निकट साष्टांग वंदन करुनी नीट, रोखोनी पाहती महात्मा चकित. कैसा पोचला पथिक इथे? गुंफा निवांत असून निर्जन, मनुष्यवस्ती दूर जाण, सद्गुरु बळ असल्या वाचून न दिसती महात्मे लोकोत्तर. नम्रतेने पुढे ठेवून बदाम दाणे आपुल्या जवळून, पाहती नाना न्याहाळून मुद्रेवरील भाव त्यांच्या. बच्चा तुम यहाँ कहाँ आ गये, चट्टी का रस्ता भूल गये, आम्हास नारायण देतो स्वये, परत न्यावे ठेविलेले. वदे महात्मा आज्ञापोनी, जावे आता मुक्कामा लागुनी, इथे विक्राळ श्वापदे वनी विहरताती उन्मुक्तपणे. मानुनी दर्शनेच धन्यता, निघाले नाना तिथून तत्वता, पुनर्वंदना करोनी महंता. संध्या समय होता तेव्हा. पुढे केदारनाथाचे मंदिरी सांब शिवाचे दर्शनोत्तरी इच्छा उपजली अंतरी, जावे गंगोत्री वंदिण्यास. तो पथ होता दुर्गमती, कडे कपारी होत्या भोवती, मनुष्यवस्ती विरळ होती, मध्ये अरण्य दुर्गम लागे. एके ठाई दो बाजूंना मार्ग चालता दिसले त्यांना. गंगोत्री पथ सोडून नाना लागले चुकीच्या पंथासी. अवघा दिवस चालले, पण कुठेही यात्रेकरू न दिसे जाण, न भेटती पंथातून पुसू जरी कोणालागी. उलट भयंकर उतार मार्ग, कधी खडकाळ कड्यांची रांग, खाली पाहता रुंद भेग दिसू लागे कंदरीसी.
भलत्याच वाटे चाललो आपण, कळले पुरते निरुपाय होऊन. दिसेल पुढे कोणी अजून दावील मार्ग चुकलेला. चालूनी नाना आशेने थकले अखेर, तहानेने कोरडला कंठ, भुकेने व्याकुळ झाले अनिवार्य. दिवस अवघा उलटोनी गेला, प्राण कंठापाशी आला. ऐन संध्या समयाला दिसली अवचित दूर गुंफा. मोहरून आनंदे मनात गेले नाना धडपडत. गुंफेच्या मुखाशी पोचत नजर टाकली आत त्यांनी. तो मिटले मात्र दोन्ही नयन, ओढवले आता खास मरण. दोन भयंकर व्याघ्र बसून होते गुंफा मुखातची. आठविले मग सद्गुरु पाय, निर्वाणीचा आला समय, भयान एकांती भक्ष्य सोय होऊ वाघांची आज खचित. परिधीर करोनी पाहती तो आत कुणी मनुष्याकृती. पालवली मनात आशा, येती शब्द तात्काळ कानावरी. कौन मानव यहाँ तक पहुंचा, सच्चा गुरु का तुम हो बच्चा, आओ. म्हणून आज्ञा होता नाना पाहती व्याघ्रांकडे. हुकूम येता क्षणी आतुनी दूर झाले व्याघ्र दोन्ही. जैसे पाळीव श्वान वचनी राहती आपल्या स्वामीच्याच. आत शिरता दृष्टीस पडले भव्य विलक्षण रूप आगळे. व्याघ्रांसवे बैसलेले होते धुनी पेटलेली. पिंगट शिरीचा जटाभार होता लोळत भूमीवर. भुवया वाढून छातीवर येऊन विस्तारल्या होत्या हो. घालून या सिद्धासन अरुंद त्या गुंफेत गहन, नव्हते त्रिशूळ खडावा वाचून साहित्य तेथे कसलेही. बाहेर आला झाकोळून बुडता दिवस अवघे अंधारून, गुंफेमध्ये होता भरून प्रकाश थोडा धुनीतला. पाहवया नानांकडे उचलून पापण्या पाठीकडे टाकिल्या, रोखुनी रोकडे उग्र तेज नेत्रांचे. कोण तू, इकडे कैसा चुकला? संस्कृतामध्ये पुसती नानाला. दाविती कंठशोष झाला, पाणी द्यावे सत्वर. शब्द फुटेना वाचेसी. पाहुनी वदतो महात्मा त्यासी, प्यावे यथेच्छ गंगा माईसी, असे निकटची आपुल्याजी. असे म्हणून दक्षिण करी भिंतीतुनी काढीला बाहेरी पाषाण तुकडा लहान निर्धारी सहज लिहिले महात्म्यांनी. तो अद्भुत घडले सत्य. शुभ्र धारा निघाली संतत, येऊ लागले पाणी तेथ, नाना झाले स्तिमितची. करून या हातांची ओंजळ शांत मधुर ते पिऊनी जळ, शमविती नाना तृषा सकळ, आली किंचित हुशारी त्या. वंदिले महात्म्यांचे चरण, कथिले चुकलो वाट पूर्ण, गंगोत्रीसी मज लागून जाणे होते मुनिश्रेष्ठ. भुकेने तहानेने व्याकुळलो, अवघा दिवस चालूनी थकलो, दर्शने आपल्या धन्य झालो, दावा वाट गंगोत्रीची. ऐकोनी हसले गंभीरपणे महात्मा म्हणती, आता थांबणे दूर बहुत गंगोत्री, दिसणे कठीण मार्गही अंधारी या.
घेऊन येतो खावयासी, बैसावे इथेच. म्हणून त्वरेसी घालूनी लांब त्या खडावांसी निघती बाहेर जावयाला. व्याघ्रांना त्या बजाविले, अतिथी आज असती आले, रक्षण करावे त्यांचे भले. गेले निघून महात्मा ते. आश्चर्य दिग्मूढ होनी नाना पाहती हा प्रकार जाणा. तो शीघ्रच आले परतोनी पुन्हा महात्मा सिद्ध आसनावरी. होता सवे एक आणीला कंद काढोनी कपारी त्याला धुनीत विस्तवाखाली झाकीला राख पसरोनी त्यावर. श्रोते, नंतर बहुत झाल्या सिद्धांनी गोष्टी अनेक कथिल्या. अद्भुत आपल्या चरित्राला कथन केले नानांसी. होते महात्मा द्वापार युगीचे, महाभारत युद्धावेळचे सैनिक एक कुरुक्षेत्रीचे श्रीकृष्णाला पाहिलेले. कृष्णाज्ञेने वाट धरली हिमालयाची, गहन पाहिली गुंफा निर्मनुष्य अरण्यस्थळी येऊन बैसले तपासी. किती हजार वर्षे झाली नसे ज्ञान विश्वाचे मुळी, कुठे चाले काय बाहेरी काही न ठाऊक होते तया. दिव्य मंत्र श्रीकृष्णाने देता कृतार्थ मनाने समाधीत शांतपणे विचरत होते काळ अवघा. जितेंद्रिय त्या महात्म्यांनी दोन वाघ मुद्दाम पाळूनी चुकूनही तेथे मानव कोणी पोचू नये म्हणून या. होते तुमचे उग्र गुरुबळ म्हणून वाचला तुम्ही केवळ. एरवी हे व्याघ्रची काळ भक्षिती तुम्हास खचितची. महात्मा पुसती नाना गुरूंना, काय इच्छा तुमच्या मना. निशंक होनी सिद्धांना वदती नाना नम्रतेने, सच्चित आनंदाचे स्वरूप समजूनी द्यावे साचे. ऐकता त्या महात्म्यांचे चित्त फुलले आनंदे. मग पुढे त्यांनी अस्खलित प्रवाह समशुद्ध संस्कृतात उपनिषदांचे केवळ मथित ऐसे प्रवचन आरंभिले. निवांत होती रात्र निर्जनी, दूर अज्ञात जगापासूनी, विचित्र अद्भुत गुंफेतूनी स्रवत होती वाघगंगा. केवळ नाना एकटे श्रोते जोडून या करद्वयाते आणूनी श्रवणी अवघ्या मनाते होते ऐकत लावणी लय. उकलोनी शब्दांचे अभ्यंतर दाविती पुराण प्रसिद्ध अर्थ सखोल, अनुभूतींचे प्रचंड बळ वाणीस होते जयांच्या. तो प्रसंग कथिताना आजही सांगती सद्गुरू नाना. पुढे ऐकिले कित्येक प्रवचना परिसर नाही त्या श्रवणाची. तल्लीन होऊन या वृत्ती नाना आत्मानंदी डोलती, साक्षात जणू वेदमूर्ती सांगतो रहस्य वेदांचे. उत्तर रात्र संपते जैसी तेव्हा थांबविले प्रवचनासी. पूर्ण रात्र गेली कैसी अवर्णनीय केवळ ती. धन्य धन्य उद्गारती नाना आनंदे माथा ठेविती त्या दिव्य पावलांवरती सद्गदित होऊन या.
तृप्त झाली माझी वृत्ती, अगाध आपली सरस्वती, बिंबली वाणी हृदय प्रांती मुनीश्वरा सदासाठी. सद्भाग्य माझे चुकलो पंथ, पडले आपले दृष्टीप्रत चरण दिव्य, हे ज्ञानामृत दिले आपण मजलागी. सिद्ध नानांसी हसत वदती, उज्ज्वल तुमचे भाग्य निश्चिती, श्री गुरुस्वामी मुद्दाम आणि ती आज इकडे भुलवूनिया. उरला होता रामप्रहर थोडाची, तेव्हा काढी ती सत्वर धुनी तुनी तो कंद बाहेर, शिजूनी फुलला होता भला. एका वृक्षाच्या पानावरी महंत कंद चोळीती करी, तो आतील सुंदर कळ्या बाहेरी सांडू लागल्या रवेदार. शुभ्र होत्या लुसलुशीत, गळून पडता पानात, विचार करीती नाना मनात, अर्धे देतील आपणासी. परी महंते एकची घास दिदला नानांच्या करास, वदले बेटा पुरे इतुकाच, खुराक 8 दिवसांचा हा. आश्चर्य वाटले नानांसी. पुढे आले प्रत्ययासी, खरोखरी 8 दिन पुरते त्यासी, मुळी न भूक लागली हो. होत्या मधुर कंदकळ्या, निमाल्या अवघ्या भुकेच्या कळा, प्राशुनी तेथल्या गंगाजळा तृप्त जाहले मानस. कोठे जाल आता? नानांसी पुसते झाले सिद्धराशी. जाईन आता गंगोत्रीसी, दिवस निघता स्वामीराय. तो हसून वदती सिद्ध, कुठे राहिली गंगोत्री प्रसिद्ध, चुकून तुम्ही आले विरुद्ध मार्ग पकडोनी आडवाटे. बरे नेऊ तुम्हा गंगोत्रीसी, परी निशंक होनी मानसी, धरावे माझे दोन्ही चरणांसी घट्ट नेत्र मिटोनिया. उघडाल जरी नेत्र किंचित, पडाल कोठे गिरी कंदरात, पडता माझी अक्षरे कानात, उघडावे नेत्र तेथेची. ऐकून हे नाना गुरूंना भरते आले अंतःकरणा. पुन्हा कधी या दिव्य पदांना दैव दुर्लभ पाहिन मी. म्हणून अखेरचे दंडवत साष्टांग घातले सिद्धास, धरिले भावे मिटोनी नयनास चरण कमळ मुनिवरांचे. क्षण काही जाती न जाती तोच आले कानावरती शब्द, उघडी नेत्र म्हणती अंतर्धान सिद्ध तिथे. त्या वेगासी कसली तुलना, क्षणात आणून नाना गुरूंना सोडिले घाटावरी जाणा पवित्र निर्मळ गंगोत्रीच्या. पहाट उजाडत होती नुकती, लोक गंगेवर स्नाना येती, नाना बैसले पायरीवरती होते कर ठेवून या. हे स्वप्न की सत्य घडले? नाना गुरु तात्काळ उठले, सद्गुरूंसी आळू लागले अद्भुत ऐशा कृपेमुळे. पुढे यात्रा करून सगळी गंगोत्री पवित्र पाहिली, ऐशी दिव्य प्रचिती आली खचित श्रेष्ठ नाना गुरु. यापुढील कथा पाही सांगेन मनोहर पुढील अध्यायी. अवधान द्यावे लवलाही श्रोते सादर चित्ते तुम्ही. श्री गजाननांच्या प्रेरणे, श्री नानांच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा उमलणे उत्तरोत्तर विजयमुखे. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते अष्टमोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरू श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.